जिल्हाच नाही, महाराष्ट्र करतोय मित्रांनो. संघाच्या माध्यमातून काम करत असताना महाराष्ट्रभर 24 जिल्ह्यामध्ये जाळं तयार केलं आणि धनगर हटकर समाज आम्ही दोघं दोघं भाऊ भाऊ मिळून ह्या महाराष्ट्रामध्ये एक जडणघडण तयार करत असताना काय किरकोळ अडचणीला किरकोळ अडचण म्हणजे जुजारपूर या गावी एक घटना घडली होती आणि त्या घटनाची आठवण मी बापूंना करून देईन. बापूचा माझा परिचय नव्हता, फक्त पैलवान माणूस आणि बापू पैलवानकीवर प्रेम करतात हे मला माहीत होतं. मी सोमा मरगर पैलवान यांना ठराविक एक दोघांना घेतलं. आमचे सुरेश पाटील पंढरपूरचे अध्यक्ष, ठराविक दोघं चौघा गेलो आणि बापूंना सांगितलं, बापू आम्ही असं असे महासंघाचे पदाधिकारी आलात आणि आमच्या एका एका घरावरती अन्याय झालाय. बापूने आम्हाला अभिमान एवढ्यासाठी वाटतो, बापूने आम्हाला विचारलं नाही तुम्ही कुठल्या समाजाचा आहे, विचारलं नाही कुठल्या पक्षाचा आहे. पण दिसला फोन घेतला आणि पोलीस स्टेशनला फोन लावला. म्हणून मी सांगूरकरांना, महिमकरांना विनंती करणार आहे, हे 5000 मतदानाचं गाव आहे. ज्या ज्या दिवशी बापू आमदारकीला उभा राहते त्या त्यावेळेला 5000 मतदान या महिमत द्यावं अशी मी विनंती करणार आहे मित्रांनो. का तर राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असलं पाहिजे. एक विकासाभिमुख आणि काम करणारा व्यक्तिमत्व एक आमदार साहेबाकडे बघितलं पाहिजे मित्रांनो. आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं की आमच्यासाठी बापू फोन करते, विनाकारण एका कुटुंबावरती अन्याय झाला त्याच्यावरती अन्याय दूर होईल. अशा दोन घटना घडल्या. हटकर मंगेवाडी येतं एक घटना 18 खोटी दाखल झाली. आम्ही बापूकडे गेलो, बापूंनी सांगितलं. आता मुळात हा हा जो अट्रॉसिटी दाखल झालेला होता कार्यकर्ता तो बापूच्या पक्षाचा नव्हता, आम्हाला पण माहित होतं. पण मला ठाम विश्वास होता, अरे आमदार साहेब कधी पक्ष बघत नाही, कधी व्यक्ती बघत नाही, कधी समाज बघत नाही, आलेल्या व्यक्तीचं काम झालं पाहिजे हा त्यांचा दृष्टिकोन होता. मित्रांनो, आज तुम्हाला मी सांगतो काय कायदेशीर बाबी आम्ही सोमा मरगर पाहुण्यांनी केल्या, त्या व्यक्तीला आम्ही न्याय मिळवून देण्याचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून केलं. त्यामुळं सांगोला तालुका तर राजकारण आम्हाला माहित नाही, पण एक देव व्यक्ती म्हटलं तरी चालेल, बापूसाहेबासारखा व्यक्तिमत्व येणाऱ्या विधानसभेला प्रचंड मताने निवडून द्या आणि येणाऱ्या मंत्रिमंडळात बापू तुम्हाला लाल दिवा मिळावा अशी आमची.